शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे हे KB Desai agro farm गारगोटीसाठी. आता सरांनी आपल्याकडं वेगवेगळेमध्ये थाई सफेद जांभळ 2 वर्षाचं रोप आहे, 3 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. रोपाची उंची 4 फूट आहे. हे रोप आपल्याला लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन देते. रोपाची किंमत 225 रुपये, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच. थाई सफेद जांभळ म्हणजे हे लवकर येतं आणि जो उत्पादन जे आहे हे आपल्याला खालचा फुटवा काढा रोपाचा, खाली फुटवा त्यांना काढ रोपात, हाताला फुटवा आहे बघ, फुटवा पडतो. तर शेतकरी बंधू, आता जी गाडी आपण भरतोय स्वतः माझ्या मार्गदर्शनाखाली देखरेखीखाली गाडी असणार आहे आणि त्यामुळं शेतकरी बंधूंना रोपं जी आहेत ही सिलेक्शन करून रोपं जाणार अशा प्रकारची, कारण आपण जी रोपं देतोय आपली नर्सरी महाराष्ट्रात नावाजलेली आहे, 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. KB Desai form हा गारगोटीमधील ॲग्रो फार्म आहे आणि तिन्ही जी रोपं घेतलेली आहेत त्यामध्ये आपल्याला मसाल्याची रोपं, लवंग, दालचिनी, तमालपत्री, वेलदोडा, जायफळ अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. त्यानंतर आता ही जी रोपं आपण लोडिंग करत आहोत ही रोपं आपल्याला 2 वर्षाची आहेत. 225 रुपये पोच आहे. लागवड अंतर आहे 10 बाय 10, एकरामध्ये 450 रोपं. रोप लावल्यापासून एक वर्षात म्हणजे मार्च एप्रिलमध्ये या झाडाला फळ येतात आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ शुगर फ्री असते. 2 वर्षाचं रोप लावले की एकच वर्षात उत्पादन चालू. झाडाला पानं कमी आणि फळं जास्त असं हे थाई सफेद जांभळ. जांभळीची साईज मोठी येते आणि कलर पांढरा येतो. अशा प्रकारची जांभळ जी आहे रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल, खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला अनुदानही घेता येतं. अशा प्रकारे आपण रोपं लावल्यानंतर शासनमान्य नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपं आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला लाईक केल्यानंतर आपले नवनवीन अपडेट मिळत जातील. त्याचबरोबर सर्व रोप लागवडीपासून आता थाई सफेद जांभळ जर म्हटलं तर आपल्याला लागवड अंतर जे आहे हे सरासरी 10 बाय 10, एकरामध्ये 435. अण्णा त्यातला हे काढा, फणस का टाकलाय पुढं
टाकलाय फणस. फणस का टाकलाय सांगतो.
बघू शकतोय आपण.
फणस काढा मागा तो.
अशा प्रकारची ही जी रोपं आहेत
मागच्या पार्टीचा आहे तो. कुठे लावलाय तो फणस?
त्या कोपऱ्यात आहे बघा,
एवढा निघतो तर का काढा काढा तेवढा काढा तसंच टाकला फणस.
बघू शकतोय आपण. कोकण बाटोली जांभळ आपल्याकडे 2 वर्षे, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे वयानुसार मिळते. थाई जांभळ आपल्याकडे फक्त 2 वर्षापर्यंत असते.
लांब इकडं
खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि आपल्याला मेडिसिन प्लांट, औषध प्लांट म्हणून
फणस काढा होती तो. कुठला ह्यो? अरे होय, तू फणस काढ की होय तू म्हणजे आणि कुठला फणस आहे?
औषधी म्हणून आपल्याला याचा वापर होतो आहे.
ते नाही हो, ते जांभूळ आहे.
अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही सिलेक्शन करून भरली जातात. खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
ठेवा मागं तिकडे, मागं ठेवा असू दे, नंतर टाकायचं.
1982ची नर्सरी, 35एकरात नर्सरी. बुकिंगनंतर रोपं घरपोच. 225 रुपयाला रोप घरपोच येते, 4 फूट उंचीचं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
चला मग तिथं खाली आवाज ते नारळाचं.